नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत एकदम युनिक पद्धतीची अशा आळूवडीची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर तुम्ही बघू शकता मस्त खमंग अशी आपली आळूवडी आहे. तर ती क आळूवडी करण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे नऊ ते दहा मी आळूची पानं घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे ती पानं. त्यानंतर त्याची जी देठ असतात ती आपल्याला कापून घ्यायची आहे. तर मी सर्व आळूची जी पानं आहेत त्यांची देठ काढून घेतलेली आहे. आपण आता नेहमीच्या पद्धतीने करतो त्याच्या एकदम वेगळ्या पद्धतीने आपण ही आळूवडी करणार आहोत. एकदम साधी सोपी आणि एकदम झटपट होती ही आळूवडी, खूप सिंपल आहे. तुम्ही पण ह्याच पद्धतीने नक्की एकदा जर केली तर ह्याच पद्धतीने नेहमी करत असणार कर करणार. त्याच्यानंतर तुम्ही ही रेसि ही ट्राय रेसिपी जी आहे ती घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकता मी आळूची जी पानं आहे स्वच्छ धुवून घेतली, त्यांची देठ काढून घेतली, ते सर्व पानं एकावर एक अशी नर ठेवून घेतलेली आहे. सर्व आपण पानं अशी ठेवून घ्यायची, ती असे रोल करायचे ते पानांचा आणि सर्व पाने असे सुरीच्या साहाय्याने आपल्याला कट करायचे आहे. म्हणजे सर्व आळूची पानं जी आहेत ती अशी मस्त चिरून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने चिरली तरी चालेल, पण ह्या पद्धतीने आपण मस्त ती चिरून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असे ती आळूची पानं चिरून घेतलेली आहे. एक मोठं भांडं घ्यायचं, त्यात सर्व ते चिरलेली पानं घालायची आहे. आणि आता आपल्याला याच्यात घालायचं आहे डाळीचं पीठ. तर मी दीड एक ते दीड वाटी डाळीचं पीठ घातलेलं आहे. पण तुम्हाला जर आज तुमच्या आळूची पानं जास्त असेल तुम्ही जास्त पा डाळीचं पीठ घालायचं, त्यांनी डाळीचं पीठ जास्त असेल तर चव आणखी छान लागते. तर मी तुम्ही बघ बघत असाल एक ते दीड वाटी असं डाळीचं पीठ घातलेलं आहे. तुम्हाला कमी वाटलं तुम्ही थोडं एक्स्ट्रा घातलं तरी चालेल. तर मस्त असं डाळीचं पीठ घालून मी सर्व जे आहे मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व आळूची पानं मिक्स करायची. तुम्हाला कमी वाटलं का नाही, पानं जास्त वाटतंय, पीठ कमी वाटतंय तर तुम्ही थोडं पीठ आणखी त्यात घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू बघत असाल मस्त असे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून परत एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये याच्यामध्ये तर आपल्याला हळद घालायची आहे. तर हळद मी इथे अर्धा चम्मच घातलेली आहे, कारण आपण डाळीचं पीठ त्याच्या ह हळद आवर्जून घालायची. त्यानंतर ह अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. आणि त्यानंतर आता मी इथे लाल चटणी घातलेली आहे, लाल तिखट आपलं. तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा घातला तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. मी लाल तिखट आवडीनुसार घातलेलं आहे. त्या त्यानंतर मी इथे धने जे आहे ते मिक्सरमध्ये थोडेसे अर्धे सगळे असे वाटून घेतलेले आहे, एकदम बारीक आणि जास्त जाडे नाही, अशा पद्धतीने थोडे फिरून घेतले. धने आवर्जून घालायचे आणि चव खूप छान लागते. त्यानंतर लसूण ठेचून घातलेला आहे. लसणाने पण छान चव लागते, लसूण पण आवर्जून घालायचा. मस्त लसूण ठेचून घातलेला आहे. त्यानंतर याच्यात थोडासा गरम मसाला मी घातलेला आहे, अर्धा चम्मच गरम मसाला घातलेला आहे. मी जेवढे जिन्नस तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही आवर्जून घाला, त्याने सर्वात खूप छान अप्रतिम अशी चव लागते या आळूच्या वडीची, तर आवर्जून घाला. त्यानंतर चाट मसाला घातलेला आहे मी अर्धा चम्मच, तर खूप असं मस्त लागतं. त्यानंतर अर्धा लिंबू घालायचा आहे पिळून, जेणेकरून घशात खवखव होत नाही, त्या त्यामुळे अर्धा लिंबू पिळून घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये.
त्यानंतर मी आमसूलचे तीन चार पानं आणि गूळ असं आपल्याला आपल्याला जितपत गोड आवडत असेल तितपत आमसूल आणि गुळाचं पाणी करून घेतलेलं. अर्धा ग्लास पाणी घ्यायचं, त्यात आमसूल टाकायचं, गूळ टाकायचा, ते पाणी उकळून घ्यायचं, उकळून गार करून घ्यायचं, ते गाळून घ्यायचं आणि ते पाणी याच्यात घालायचं. हे पाणी आवर्जून घाला कारण यांनी खूप छान चव लागते आळूच्या वडीची. आणि ते पूर्ण पाणी घालून घ्यायचं आहे, कारण पीठ आपल्याला आपण भजींचं पीठ कसं मळतो त्या पद्धतीने, म्हणजे एकदम जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने हे सर्व पीठ करून घ्यायचं आहे. ते पाणी मी घालून घेतलेलं आहे आणि वरतून आपल्याला एक्स्ट्रा पाणी जर लागलं तर ते आपण साधं पाणी घालून त्याचं पीठ पूर्ण करून तयार करू, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी ते केलेलं आहे. आता आपल्याला हे वाफवायचं आहे. तर मी एक ताट घेतलेलं आहे, त्या ताट त्या ताटाला तेल लावलेलं आहे. मी हे ताट ना ज्या कढईवर ठेवणार आहेत ना त्या कढईत पाणी घालत तापत ठेवलेलं आहे. कढईवर ते ताट एकदम परफेक्ट बसतं. तुमची कढई मोठी असेल तर खाली काहीतरी स्टँड ठेवा, त्याच्यावर ताट ठेवा आणि मग त्याच्यामध्ये ही वडी लावा. तर ताटाला तेल लावून ते सगळं बॅटर ना ते आहे तयार केलं ते सगळं ते ताटात घालायचं. वरतून तीळ घालायचे मस्त आणि भरपूर तीळ घालायचे, तिला तिळाने खूप छान चव लागते. तर तीळ घातल्यानंतर ते ताट ना आपण कढई पाणी उकळायला लागलं की त्यावेळेस ते कढईवर ठेवायचं. तर तुम्हाला दिसत असेल कशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. वरतून झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनटं मस्त मंद आचेवर ते वाफून घ्यायचं आहे. सुरी घालून चेक करायचं, थोडासा ओलावा वाटत असेल पिठात तर आणखी दहा एक मिनटं ते वाफून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे जेणेकरून कच्चापणा त्याच्यात राहणार नाही. तर तुम्ही बघत असाल थोडंसं मला कच्चं वाटत होतं म्हणून मी परत झाकण ठेवून दहा मिनटं ते वाफून घेतलेलं आहे चांगलं. आणि आता आपलं पूर्ण जे वा बॅटर आहे ते पूर्ण वाफवलं गेलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे आळूवडीची आणि एकदम युनिक आहे. तर म्हणजे तुम्ही नक्की घरी करून बघा. त्यानंतर काय करायचं, थोडं थंड झालं की मग सध्या त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे आपल्याला. खूप छान लागतात. तुम्ही ह्या वड्या अशा पण खाऊ शकता किंवा तुम्ही आता मस्त ग त तेलात तळू शकता, डीप फ्राय करू शकता. ज्यांना जास्त तळलेलं आवडत नाही मग त्यांनी फक्त म्हणजे फ्राय केलं तेल दोन तीन चम्मच टाकून तरी चालेल. आणि तुम्हाला बघत दिसत असेल किती छान अशी आपली वडी पडलेली आहे. खूप छान लागते, एकदम अप्रतिम लागते. तुम्ही आवर्जून अशा पद्धतीने करून बघा. आणि याच्यामध्ये मी ज्या ज्या गोष्टी टाकल्या त्या आवर्जून टाका, त्याने खूप छान चव लागते. एक पण गोष्ट याच्यातली मिक्स करू नका. तर मस्त आता वड्या मी त्या चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही ह्या वड्या फ्रीजमध्ये ठेवू शकता. आदल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी तुम्हाला डब्याला वगैरे करायचे असेल तुम्ही आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी तळून दिला, फ्राय करून दिला तरी चालेल. तर आता मी मस्त कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. मी मस्त तळून घेणार आहे. तळून मस्त खरपूस अशा तळायच्या, खूप छान लागतात. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, सॉरी फ्राय पण करू शकता. तर मी मस्त आता तळून घेत आहे. मस्त गोल्डन अशा होसं त्या तळून घ्यायच्या आहे वड्या, खूप छान लागतात. कोथिंबीरची वडी पण तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता मी तुमच्यासोबत आपण रेग्युलर पद्धतीने आधी ज्या वड्या करायच्या आळूच्या तशा पद्धतीचाही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. पण ह्या पद्धतीच्या खूप पटकन पण होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तुम्ही आवर्जून अशा पद्धतीने करून बघा आणि तिळाने खूप छान चव लागते, तर तीळ आवर्जून टाका. तर मस्त खरपूस अशा मी सर्व वड्या त त तळून घेतलेल्या आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवर्जून घरी करून बघा आणि जे जे जिन्नस टाकलेले ते आवर्जून सगळे जिन्नस त्यात टाका, म्हणजे छान लागतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.